नमस्कार, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील प्रांत विभागासमोर आपण आज उभा आहोत आणि या ठिकाणी आज अ, इथं सवंदगावचे एक शेतकरी इथं उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांची काय म्हणणं आहे त्याबद्दल ऐकूया त्यांची प्रतिक्रिया. अ, बोला साहेब, तुमचं काय नाव?
निवृत्ती रंगनाथ सोनवणे, मुक्काम पोस्ट सवंदगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर येथील मी रहिवासी आणि अ, साधारण शेतकरी आहे. परंतु आमच्या सवंदगावामध्ये जो सिमेंट नाला बांध झाला तो अक्षरशः रस्त्यावर आहे. रस्त्यावर असताना सुद्धा अधिकारी अ, काही देवाणघेवाण करून सनी अ, रस्त्यात बांधून अनेक जनतेला त्रास आहे आणि तिथं मोठी खोलदरी झाली आहे, तरी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. परंतु अधिकारी अ, कायद्याला मानित नाही. अर्ज तक्रार अर्ज सुद्धा दिला आणि त्याच्यानंतर माहितीचा अधिकार अ, लावा दिला तरी माहिती देत नाही. कोर्टात गेले तरी माहिती देत नाही. कोर्टाचे आदेश असताना सुद्धा हे कोर्टाला मानित नाही अधिकारी. त्याकरिता मी आज इथे अ, विभागीय अधिकारी साहेब वैजापूर यांच्या कार्यालयासमोर मी उपोषण ठेवलं होतं. परंतु त्यांनी मला आश्वासन दिलं, ग्रामपंचायतचा ठराव दिल्याच्या नंतर आम्ही तो सिमेंट नाला बांध बुजवून टाकणार आहे. परंतु आम्हाला कुठलीही माहिती भेटलेली नाही, माहिती दिली नाही. माहिती आम्हाला पंधरा दिवसामध्ये माहिती न दिल्यास आम्ही आत्मदानाचा इशारा देणार आहोत. माझे आज मी उपोषण ठेवलेलं होतं, परंतु बावीस बावीस बारा दोन हजारला अं, स जानेवारीला मी उपोषण ठेवले होतं. मला अं, औरंगाबादला बोलून आणि सुनावणी ठेवली. सुनावणी ठेवून मला कुठलीही माहिती दिली नाही. असे अं, दत्तात्रय कांबळे अं, लपा जलसंधारण यांच्याकडे मी अं, माहितीचा अधिकार मागितला. परंतु या अधिकारी दहा वर्षापासून त्या कार्यालयामध्ये असताना आणि दादागिरीचे काम अं, कायमस्वरूपी करीत असता कायद्यासुद्धा समजत नाही, यांना नकाशा समजत नाही आणि कुठं सिमेंट नाला बांध बांधायचा ह्यो सुद्धा समजत नाही. असे मोघम अधिकारी असल्यामुळे तात्काळ या अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, यांना सस्पेंड केलं पाहिजे आणि यांच्यावर अं, दंडात्मक कारवाई अं, झाली पाहिजे असं मी आयुक्त साहेबाला सुद्धा निवेदन देणार आहे व कोर्टात सुद्धा जाणार आहे.
Tejaswi Maharashtra न्यूजसाठी कॅमेरामॅनसह मिलिंद मकासरे, छत्रपती संभाजीनगर.